या महाराष्ट्रात चाललंय काय? संतप्त कार्यकर्त्यांचा सवाल. लातूर बंदला अभूतपूर्व प्रतिसाद. लातूर शहरात काल झालेल्या हल्ल्याच्या घटनेमुळे संपूर्ण लातूर शहर हादरून गेलंय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला केल्यामुळं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. यामुळं लातूर बंदचं आवाहन करत या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या विविध पक्षाच्या आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. पाहुयात सामान्यांचा संताप.
आज सगळ्या लातूरकरांनी अत्यंत शांततामय पद्धतीनं या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला आहे. ही शांततेची लातूरची ताकद आहे, परंतु संताप प्रचंड आहे. काल जालन्यामध्ये राष्ट्रवादीचं कार्यालय छावाच्या कार्यकर्त्यांनी जाळलं. हे लोण महाराष्ट्रात पसरू शकतं. अजितदादांनी, तटकरेंनी, राष्ट्रवादींनी सावध व्हावं. कुठली मस्ती आहे? तटकरे शांततेनं निवेदन घेतात. शांत रम्मी खेळणाऱ्या हरामखोर कृषी मंत्र्याच्या विरोधात सभ्यपणे त्या ठिकाणी छावानं आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर निवेदन स्वीकारलं तटकरेंनी आणि त्याच्यानंतर हे मस्ती दाखवतात.
पद्धतीने मस्तवाल सरकार वागत आहे. ऑनलाईन गेमिंग रम्मीमुळं महाराष्ट्रातील तरुण नैराश्यात जाऊन कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहे आणि मस्तवाल सरकारमधील निर्लज्ज कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मीची मार्केटिंग करत आहे, रम्मी खेळत आहे. इकडे शेतकरी आत्महत्या करत आहे. त्याच अनुषंगाने विजय घाडगे पाटील, शेतकरी कष्टकऱ्यासाठी लढणारा योद्धा, या ठिकाणी तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेले होते, पण राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या गुंडांनी त्यांना अमानुष्य मारहाण केली. मारहाण ही साधी सुधी नसून जीवे मारण्याच्या हेतूने त्या सुरज चव्हाण नावाच्या भाडखाऊनी त्यांना मारलेलं आहे. आणि अजितदादाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, दादा, तुम्ही त्या सुरेश चव्हाणवरती तात्काळ कारवाई करा. हे छावाचं आग्यामुळे तुम्हाला हे झेपणार नाही. येत्या काळामध्ये राष्ट्रवादीचा कुठेही कार्यक्रम असला तिथं छावा धडकल्याशिवाय आणि ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
विजयकुमार घाडगे पाटलावर जो भ्याड हल्ला झाला तो पूर्वनियोजित भ्याड हल्ला केलेला आहे. खरं तर खून करण्याच्या हेतूनच हा हल्ला झालेला असं आम्ही मानतो, कारण गजबजलेल्या रेस्ट हाऊसमध्ये पोलिसाच्या समक्ष हा हल्ला होतोय, याचा अर्थ पोलीस कुठंतरी त्यांच्यासोबत मिलीभगत आहे पोलिसाची आणि सरकारची. आणि या सगळ्या कारणानं एका शेतकरी पुत्रावर झालेला हल्ला हा अतिशय निंदनीय आहे. या पाठीमागं अजितदादा पवारांनी जी सिंचन घोटाळा करून 70,000 कोटी रुपये जे जमवलेत, त्या जमवलेल्या पैशातून त्यांनी गावगुंड पोसलेले आहेत आणि या गावगुंडाच्या करवी इथल्या संविधानावर हल्ला होतोय आणि खऱ्या अर्थानं चळवळी उद्ध्वस्त करायचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून क्रांतिकारी शेतकरी संघटनेची सह सगळ्या संघटना या ठिकाणी लातूरच्या रस्त्यावर उतरल्यात आणि येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री इथं 26 तारखेला येत आहेत, त्यांचा ताफा आम्ही अडवणार आहोत आणि त्यांचा दौरा इथं यशस्वी होऊ देणार नाही जोपर्यंत त्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला जाणार नाही. अशा पद्धतीचा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या सरकारचा तीव्र निषेध करताना व्यक्त करतो.
कुमार घाडगे पाटील छावाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा सर्व लातूर जिल्ह्यामध्ये लातूर बंद पुकारून या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आणि बंद यशस्वीपणे झालेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की हा जो सूरज चव्हाण आहे हा संवैधानिक आणि असंवैधानिक भाषा बोलतोय. खरं तर त्याला संवैधानिक आणि असंवैधानिकचा अर्थच कळालेला नाही. लोकशाहीनं दिलेला हा अधिकार आहे आणि निवेदन देण्याचा त्यांनी निवेदन दिलं होतं. मला तर असं म्हणायचं आहे की विजयकुमार घाडगे पाटील हे सतत जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत होते आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी रात्रीचा दिवस करणारे, खांद्याला खांदा लावून असणारे जरांगे पाटलासोबत आंदोलन करत होते. हा हल्ला सकल मराठा समाजावरती झालेला आहे. हा हल्ला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती या ठिकाणी झालेला आहे. हे विधान भवनमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी हे सभागृह असतं, परंतु या सभागृहामध्ये ह्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री, नालायक कृषी मंत्री रमी खेळतात. रमी खेळण्याचं ठिकाण नसून त्या ठिकाणी मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करायची आहे, अजितदादा पवार जे उपमुख्यमंत्री आहेत आणि सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, ह्या कृषी मंत्र्याचा राजीनामा तुम्ही घ्या आणि नालायक ह्या सूरज चव्हाणला सुद्धा तात्काळ अटक करा आणि याला पक्षातून हकालपट्टी करा. आणि सूरज चव्हाणला तुमच्या माध्यमातून सांगायचंय, तू खरा जर शहाणा असशील तर तुला छावा आणि संपूर्ण शेतकरी तुला संवैधानिक आणि असंवैधानिक पद्धतीचा त्याचा अर्थ सांगेल आणि तू स्वतः येऊन मार खायला ये, मला मारा म्हणून. जर तो तसाच जर आला तर त्याला इथं छावाचे लोक सोडणार नाहीत आणि शेतकरी सोडणार नाहीत.
मी इथं लातूर जिल्ह्यामध्ये तुझ्या आलेले असताना 4-2 पोरं येऊन आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये निवेदन देतात, हे लाजरवाणे तुझ्यासाठी म्हणल्यामुळं त्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्याच्या पोरांना त्यांना मारलेला आहे. भ्याड हल्ला आहे. 5 शेतकऱ्यांच्या पोराला मारणं हे म्हणावं आज त्याला किंवा कधी हे म्हणावं सांगून, हे शेतकऱ्याचे पोरं, छावा संघटनेचे पोरं हिसाब घेतल्याशिवाय हे आंदोलन थंड होणार नाही.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.